जिंतूरशहरात प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा;नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्षांच्या हस्ते ध्वजारोहण. जिंतूर प्रतिनिधी रामप्रसाद कंठाळी, जिंतूर दि. सव्वीस. भारतीय प्रजासत्ताक दिनाचा उत्सव जिंतूर शहरात मोठ्या उत्साहात आणि देशभक्तीच्या वातावरणात साजरा करण्यात आला. शहरातील मुख्य शासकीय कार्यालयांसह शैक्षणिक संस्थांमध्येही ध्वजारोहण सोहळे संपन्न झाले. जामिया इस्लामिया दारुल उलूम येथे तिरंगा फडकवला. जिंतूर येथील जामा मस्जिद मैदानावरील जामिया इस्लामिया दारुल उलूम अरबी मदरसा येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहणाचा मुख्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. जिंतूर नगरीचे उपनगराध्यक्ष टीकाखान पठाण यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी उपस्थितांनी राष्ट्रगीताच्या सुरांमध्ये तिरंग्याला सलामी दिली. या प्रसंगी मदरसा व्यवस्थापक मौलाना तजमुल अहमद खान, मौलाना वाजिद यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. नगर परिषद कार्यालयात नगराध्यक्षांच्या हस्ते मानवंदना. जिंतूर नगर परिषद येथेही प्रजासत्ताक दिनाचा दिमाखदार सोहळा पार पडला. नगरपालिकेचे प्रथम नागरिक तथा नगराध्यक्ष प्रताप भैया देशमुख यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी त्यांनी उपस्थित नागरिकांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. या सोहळ्याला लाभलेली प्रमुख उपस्थिती. यावेळी उपनगराध्यक्ष टीकाखान पठाण, गोपाळमामा रोकडे, शेख अथर, दत्तराव कटारे, शोएब जानिमिया, पिंटू चव्हाण, प्रदीप चौधरी, संदीप लकडे, फिरोज पठाण यांसह सर्व सन्माननीय नगरसेवक, नगरपालिकेचे अधिकारी, कर्मचारी, पत्रकार बांधव, व्यापारी आणि शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकशाहीच्या या उत्सवात जिंतूरकरांनी मोठ्या उत्साहाने सहभाग नोंदवून राष्ट्रीय एकात्मतेचे दर्शन घडवले.